शेतकरी मित्रांनो नमस्कार. अथर्व क्रॉप केअरमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भेंडाळी या गावामध्ये आहोत. एकशे आठ व्हरायटीची जी काही सिजनटाची नवीन एकशे आठ व्हरायटी आलेली आहे, ह्या व्हरायटीविषयी पण आणि थोडक्यात सुरुवातीच्या काळामध्ये फुटव्यांची संख्या, आता मुळात एकशे आठ या व्हरायटीसाठी फुटवे हे चांगले, तिचं स्वतःचं कॅरेक्टरच असं आहे की ती फुटवे चांगले काढत असते. मात्र इतर व्हरायट्यांसाठी फुटव्यांचं महत्त्व काय किंवा उत्पादनासाठी फुटवे ही गोष्ट महत्त्वाची आहे का, या याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कुठलीही व्हरायटी असू द्या किंवा कुठलंही पीक असू द्या, जे झुडूपवर्गीय पिकं आहेत याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर ब्रांचेस चांगले असतील तर उत्पादन हे वाढत असतं, झाडाची रोगप्रतिकारशक्ती ही चांगली राहत असते आणि त्याचबरोबर झाडाने स्वतःला जर ब्रांचेस चांगले निघाले तर झाड स्वतःला प्रोटेक्शन चांगलं करत असतं त्या फुटव्यांच्या माध्यमातून. त्यामुळे सुरुवातीच्या बारा तेरा दिवसापर्यंत प्रॉपर तुमच्या प्लॉटला जर गायडन्स जर प्रॉपर भेटला तर तो प्लॉट चांगलाच बनत असतो. मित्रांनो, आज आपण बघू शकता की पूर्णपणे एकशे आठ व्हरायटीचा प्लॉट आहे पूर्णपणे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जे प्रॉपर गायडन्स पाहिजे आपल्याला, तो प्रॉपर गायडन्स आपण या प्लॉटला दिलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरं महत्त्वाचं म्हणजे जीवाणूजन्य करपा. यावर्षी पावसाची समस्या ही मोठ्या प्रमाणात आहे. साधारणपणे दोन महिने झाले बऱ्याचशा विभागामध्ये सुरुवातीपासून अगदी मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. मात्र अशा परिस्थितीमध्ये देखील आपण जीवाणूजन्य करपा अतिशय नियंत्रणात ठेवलेला. आता प्लॉट बघा तुम्ही पुन्हा एकदा, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला प्लॉटवरती जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन दिसणार नाही. मुळामध्ये ही व्हरायटी जीवाणूजन्य करप्याला बळी पडणारी व्हरायटी, पण तुम्हाला प्लॉटमध्ये कुठेही जीवाणूजन्य करप्याचे तुम्हाला जी काही लागण आहे ती झालेली दिसणार नाहीये. पूर्णपणे अतिशय व्यवस्थित असा प्लॉट आहे, फुटवे वगैरे देखील चांगले आहे. मित्रांनो, असेच चांगले मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही आजच आमच्याकडे अथर्व क्रॉप केअरकडे तुमचा प्लॉट रजिस्टर करून घ्या. चला तर मग, धन्यवाद.